मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमाशुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात झाला असून या अपघातामध्ये सीमाशुल्क विभागाचा चालक जागीच ठार झाला आहे. तसेच लासलगाव येथील पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड परिसरामध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक होत असल्याची माहिती सीमाशुल्क विभागाला मिळाली होती. यानुसार सीमाशुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीनं संयुक्त कार्यवाही करण्यासाठी सीमाशुल्क विभागाच्या वाहनात सदरचे अधिकारी व कर्मचारी एका वाहनाचा पाठलाग करत असताना लासलगाव चांदवड रस्त्यावर असलेल्या हरनूल या ठिकाणी अपघात होऊन या अपघातामध्ये सीमाशुल्क विभागाच्या वाहनाचा चक्काचूर झाला. तसेच चालक कसबे हे जागीच ठार झाले असून लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला.